दिवाळी संपताच हवेत जाणवणारा गारवा यंदा वाढतच असून उत्तर भारत पाठोपाठ अनेक राज्येही गारठली आहेत. यंदाच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यातच दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली आहे. रात्री तापमान घसरलेले असताना दिवसाही वातावरणात गारवा जाणवतो आहे. दोन हजार चोवीसचा हा हिवाळा भारतातील थंड हिवाळा असणार आहे याचा अनुभव आत्तापासूनच आपल्याला येत आहे. यंदा का वाढला आहे हिवाळा? थंडीचे प्रमाण वाढण्याचे कारण काय? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. सागरी घडामोडींचा परिणाम थेट वातावरणात होत असतो, त्यामुळे ऋतू बदल आणि त्याची तीव्रता कमी अधिक प्रमाणात होत असते. साता समुद्रापार म्हणजेच प्रशांत महासागराचे पाणी अपेक्षेपेक्षा जास्त थंड झाले आहे. त्याचा परिणाम आशियाई देशांमध्ये हवेच्या थंड लाटा निर्माण करते. अर्थात हे सारे होत आहे याला ला निना इफेक्टमुळे. त्यामुळे दक्षिण आशियाई देश जसे की भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका आणि म्यानमारमध्ये थंडीचा कहर वाढला आहे. यापूर्वी दोन हजार एक मध्ये भारताने ला निना इफेक्ट अनुभवला होता, जो सात महिने टिकला होता. ए पी ई सी हवामान केंद्राने भाकीत केले आहे की या हिवाळ्यात भारतात सरासरीपेक्षा अधिक थंड हवामान राहील. डिसेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान बासष्ट टक्के त्याची तीव्रता असण्याची शक्यता आहे. ला निना परिस्थिती कायम राहिली तर फेब्रुवारी एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मार्च ते मे दोन हजार पंचवीस दरम्यान परिस्थिती पूर्ववत होण्याची शक्यता आहे. यंदाच्या या थंडीचा परिणाम कोकणसह मुंबई, ठाणे येथेही जाणवू लागला आहे. पुढील आठवड्यात त्याची तीव्रता काहीशी कमी होण्याची शक्यता आहे.